मुक्त संवाद यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. काय नेमकं या यात्रेचं स्वरूप असणार आहे? कोण कोण या यात्रेमध्ये सहभागी होणार आहे?
अ, मातृतीर्थ ते शिवतीर्थ असा मुक्त संवाद अभियान अ, आम्ही सुरुवात करत आहोत. स्वरूप असं काही नाही, अ, फक्त मुद्दा एवढाच आहे की सन्मान्य पंतप्रधान रोज आम्हाला त्यांच्या मन की बात ऐकवत आहेत, पण त्यांची मन की बात ऐकताना इथली जन की बात काय आहे, जनतेच्या मनातलं काय आहे ते मात्र त्यांची समजून घ्यायची तयारी नाही. या मुक्त संवाद अभियानाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय आहे, जन की बात काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न असेल. असंघटित मजूर असतील, कामगार असतील, शेतकरी, डॉक डॉक्टर, पत्रकार, बुद्धिजीवी, साहित्यिक, महिला, विद्यार्थी अशा सगळ्या प्रकारच्या सगळ्या क्षेत्रातील सगळ्या घटकातील लोकांशी संवाद साधावा. हा संवाद साधत असताना मातृतीर्थाला आज मा जिजाऊंना अभिवादन करून मी माझ्या समवेत आमच्या उपनेत्या सन्मान्य संजनाताई घाडी, उपनेत्या सन्मान्य राजोलताई पटेल, आमच्या दुसऱ्या उपनेत्या शुभांगीताई पाटील, आमच्या अजून एक उपनेत्या अस्मिताताई गायकवाड, अशा सगळ्या जणी सगळ्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी आमच्या सोबत असणार आहेत. आणि आजची ही सुरुवात करत असताना इथले संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकरजी आणि त्यांचे सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या अत्यंत चांगल्या टीमने इथे आमच्या स्वागताची तयारी केलेली आहे. साधारणतः सतरा लोकसभांमधून हे अभियान जाईल आणि एकतीस विधानसभा ते कव्हर करेल. जिल्ह्यांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर तब्बल अठरा जिल्ह्यांमधून हा मुक्त संवाद होईल आणि यामध्ये अकराशे अडोतीस जिल्हा परिषद सर्कलची गावे आम्हाला जोडता येतील. सत्तर लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा महासंकल्प असेल आणि यामध्ये साधारणतः आम्ही आठशे तीस किलोमीटरचा पायी प्रवास असेल. कुठल्याही लक्झरी सुविधा न घेता आम्ही आमच्या टेंटमध्ये राहावं आणि आम्ही आमचं अन्न खावं आणि लोकांशी बोलावं, लोकांचे प्रश्न समजून घ्यावेत यासाठी म्हणून. आणि महत्त्वाचं, ज्या स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करत E D, C B I, election commission हाताशी धरून ज्या पद्धतीने विरोधकांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न चालू आहे.